म्हणे अर्जुना परियेसी, जो हा अभिलाषु प्रौढ मानसी, तो अंतराय स्वसुखेसी करीतू असे. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, ऐक, मनामध्ये जी अतिशय वाढलेली विषयान आसक्ती असते, ती आत्मसुखात विघ्न निर्माण करीत असते. जो सर्वदा नित्य तृप्तु अंतःकरण भरितु, परी विषयामाजी पतितु जेणे संगे कीजे. जो सदैव तृप्त असतो, ज्याचे अंतःकरण नित्य आनंदाने परिपूर्ण भरलेले असते, परंतु अशा जीवात्म्याचेही ज्याच्या संगतीने विषयात पतन होते, तो कामू सर्वथा जाये, जयाचे आत्मतोषी मन राहे, तोची स्थितप्रज्ञ होये पुरुष जाणे. तो काम ज्याच्या मनातून पूर्णपणे नाहीसा झालेला असतो आणि ज्याचे मन सदैव आत्मसुखात रममाण असते, तोच पुरुष स्थितप्रज्ञ असतो असे जाण.
दुःखेष्वनुद्विग्नमनाः सुखेषु विगतस्पृहः। वीतरागभयक्रोधः स्थितधीर्मुनिरुच्यते।
दुःखे आली असता ज्याचे मन उद्विग्न होत नाही, सुखे आली तरी जो त्या संबंधी निरीच्छ असतो, ज्याच्या अंतःकरणातून काम, भय आणि क्रोध गेलेले असतात, असा जो मुनी, त्याला स्थितप्रज्ञ म्हणतात. नाना दुःखी प्राप्ती जयासी उद्वेगू नाही चित्ती, आणि सुखाची या आर्ती अडपै जेना. नाना प्रकारची दुःखे प्राप्त झाली तरी ज्याच्या चित्तात उद्वेग निर्माण होत नाही आणि सुखाच्या इच्छेत जो अडकला जात नाही.